तर नमस्कार मित्रांनो, मी संस्कारला स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीन भारीशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा टॉपिक जरासा हटके असणार आहे, जरासा भारी असणार आहे, कारण की आज आपण करणार आहोत आपल्या MT-15ची मायलेज टेस्ट. सो भरपूर दिवसापासून विचार करत होतो की करायचं करायचं करायचं, बट आज आपण करणार आहोत. सो फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला त्या गाडीतलं सगळं पेट्रोल जे आहे ना ते गाडीत, त्याच्या गाडी आपल्याला गाडी इथे घ्यायला लागेल. सो आपण ती गाडी इथे घेऊ, त्याच्यानंतर मग त्यातलं जे पेट्रोल आहे ना सगळं ते काढून घेऊ. आणि मी पेट्रोल पण आणून ठेवलं आहे अजून. सो आपण मायलेज टेस्ट जी करणार आहोत ना ती अर्धा लिटरवरती करणार आहोत. आणि हा माझ्या मते पहिला व्हिडिओ असेल जो आपण मराठीत ॲव्हरेज टेस्ट करणार आहोत आणि मराठीतून अपलोड होणार आहे यूट्यूबवरती. सो जास्त नाही काय बोलता, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, आपण बाईक इथे लावली आहे. आता बाईकमध्ये पहिला तुम्हाला पेट्रोल दाखवतो किती येते <coughs> पेट्रोल. आता असं तुम्हाला कमी दिसेल, नंतर जेव्हा गाडी फर्स्ट उभी होईल ना पूर्ण तेव्हा भरपूर गाडीतलं पेट्रोल वाढतं, 3 काट्या जवळजवळ वाढतात. सो आता या एकच काटी आहे, बट गाडीत पेट्रोल आहे. टाकी खोलून पण दाखवतो तुम्हाला, दिसणार नाही बट आहे, पेट्रोल गाडीत आहे. सो आपण आता ते काढायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गाडीतलं सगळं पेट्रोल काढलं आहे, गाडीची टाकी पूर्ण खाली झाली आहे. तुम्हाला एक दाखवतो, जस्ट बघा, गाडी सेल्फच घेत नाही अजिबात. 2 मिनटं, अजिबात सेल्फ घेत नाही गाडी मित्रांनो. आणि आता आपण ही अर्धा लिटरमध्ये पेट्रोल वेगळं काढलं आहे मी. सो आपण आता हे पेट्रोल टाकून बघू गाडी किती किलोमीटर चालते. म्हणजे 1 लिटरमध्ये आता किती चालते ते समजायला, अर्धा लिटर आहे, अर्धा लिटरमध्ये आपण दुप्पट करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला अंदाज निघेल गाडी किती किलोमीटर चालते ती. सो चला आपण आता पेट्रोल आहे ना ते टाकूया गाडीत. एवढंच पेट्रोल टाकतोय मित्रांनो, नाही तर परत वाटायला नको तुम्हाला की जास्त टाकलं कमी टाकलं असं. सो ही एक बॉटल आहे.
तर मित्रांनो, पेट्रोल टाकलं गाडीत. आता आपण ही एक बॉटल आहे ना, ही अजून एक भरून घेऊया, कारण की आपल्याला रिटर्न यायला बरी पडेल. सो आता आपण निघूया. त्याच्या आधी बाईक जरा परत स्टार्ट होते काय बघूया एकदा. ओके, जास्त चालू करत नाही. चला आता आपण निघूया डायरेक्ट. आता मी तुम्हाला मोटो ब्लॉगिंगच्या सेटअपवरतीच भेटतो, बट त्याच्या आधी आपण हे पेट्रोल पण काढूया. चला
Oh, you meant the world to me. Oh, you meant the world to me. My darling dear, you're never here. When I'm in pain, you hide and disappear. Like shadows in the atmosphere, charting the stratosphere. Yeah. I prayed for you and kept you near in hopes you'd chase away my fears. I'm on my own, you made it so, and now I'm chasing nightmares. I used to run with you through the great big leaves, laugh At you when you laugh at me. Hope for us because I believe the home was just you and me. I thought you were the one for me. That's why I gave you everything. Held you close by the stormy seas. Oh, you meant the world to me. Oh, you meant the world to me. Oh, you meant the world to me.
Inside lane, missing exits. I'm glued to the pavement. Between the lines, I keep my gaze straight ahead as the last stop flies by. No more waiting for the gun to fire. No more walking through revolving doors. I've gone around once, and I don't need to go around anymore. It's time to break away. Forget your sober case. Stop dwelling on empty words. Stop stalling in the doorway. Cancel the cruise control. Switch it in the manual. Don't you wanna feel right again? Don't you wanna feel whole? Don't you wanna feel? Full steam through the setbacks. You can't win them all, but I'm proud I tried. I'm glad we had a dialogue. It's good to shape the mind. Speeding up the pace, turning up the heat. I'm where I need to be for the first time. I'm taking risks, I'm casting off without a lifeline. Break away, forget your sober case. Stop dwelling on empty words. Stop In the doorway. Cancel the cruise control. Switch it in the manual. Don't you wanna feel right again? Don't you wanna feel whole? Don't you wanna feel? Don't you wanna, don't you wanna, don't you wanna feel
Why do I get myself? Why do I get myself caught up in these lonely nights?
तर मित्रांनो, आत्ता जरा रेकॉर्डिंग बघितलं आहे आणि लिटरली मूड ऑफ झाला, कारण की माईकमधून आवाजच नीट नाही आला आहे. बहुत दुख हुआ देख के. सो तुम्हाला मी दाखवतो ऑन मीडोमीटर, स्पीडोमीटर. बाईक चालली आहे 17.5 kilometre. So I am sorry, माझा माईकमध्ये आवाज रेकॉर्डिंग नीट नाही झाला. आता माईक चेंज करायला लागणार मित्रांनो 100%, कारण की भरपूर वेळ असं झालं आहे माझ्याकडून की आवाज नीट रेकॉर्ड होत नाही आहे. काहीतरी करायला लागणार. सो आता आपण कॅमेरा हँडलबारला माउंट करूया आणि आपण परत राईड स्टार्ट करूया. आणि लिटरली मित्रांनो, I am really really sorry for that की आपण आपला व्हॉईस रेकॉर्ड नीट नाही करू शकलो आहे. सो चला हँड.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참 많이 변했다 내가. 세상에서 제일 행복한 순간 널 만나고 매일 겪게 돼. 매일 난 감사하죠. 그대가 곁에 있어서 언제나 오늘 같길 기도해요. 그대와 함께라는 건 영원한 축복 같아서 오늘도 널 바라보며 웃는다.
चालू नाही होतं मित्रांनो, जास्त सेल्फ मारण्यात उपयोग नाही, नाहीतर गाडीतलं फ्यूल इंजेक्टर खराब होऊ शकतो. सो आपण 18.8 किलोमीटर चालते गाडी, तुम्हाला मी दाखवतो परत एकदा. 2 मिनिटं बघा मित्रांनो, 18.8 किलोमीटर गाडी तेवढीच चालली. 18 म्हणजे आता 1 लिटरमध्ये 18 दोन 36 म्हणजे 37 किलोमीटर गाडी चालू शकते, 37 ते 38 किलोमीटर बरोबर. म्हणजे ॲव्हरेज दिलं ना लिटरली. ॲव्हरेज तुम्हाला मी दाखवतो, 38 ते ॲव्हरेज मायलेज शो होतो आहे, म्हणजे बरोबर दाखवतो आहे मायलेज. अर्धा लिटरमध्ये तेवढीच चालू शकते, म्हणजे 1 लिटरमध्ये 38 किलोमीटर गाडी जाऊ शकते आरामात. सो चला तर आता आपण काय करूया की आपण जे पेट्रोल आणलेलं अर्धा लिटर ते टाकूया आणि आपण इथून निघूया. चला, आणि आता मी रेकॉर्डिंग करत नाही, डायरेक्ट आपण घरात गेल्यावरच भेटू, कारण की व्लॉग ऑलरेडी मोठा झाला आहे आणि जिथे मित्रांनो आवाज तो नीट आला नाही ना तिथे माझं डोकं जरा फिरलं आहे. माईकचा काहीतरी जुगाड करायला लागणार आहेत आपल्याला, बट बघूया आपण आता घरी जाऊया, मग आपण त्याच्यावरती नीट बोलू. आपण आता हे पेट्रोल आहे ना हे गाडीत टाकूया, चला. आणि ही बॉटल परत खिशात टाकूया आपण. सो आता बाईक स्टार्ट व्हायला हवी 100%.
गाडी न्यूट्रल करूया. डन, बाईक स्टार्ट झालेली आहे. आपण आता निघूया आणि रेकॉर्डिंग स्टॉप करूया. डायरेक्ट आता आपण घरात गेल्यावरती भेटू. दिले मित्रांनो, मी घरी पोचलो आहे. बाईक इथे आणून पार्क केले, कारण की बाईकमध्ये जे पेट्रोल आहे ना ते सगळं टाकायचं आहे. जवळपास सांगतो 7 ते 8 लिटर पेट्रोल आहे, ते सगळं सगळं टाकायचं आहे गाडीत. आणि जर आता माईकचं आपण बघू काय ते, त्याच्यात आपण जरा पेट्रोल टाकू, त्याच्यावरती आपण माईकवरती पण जरा बोलू जाऊन कुठचा माईक असेल. आणि जर का तुमच्या माहितीत DJI Osmo Action 4ला चांगला जो माईक असेल प्लीज सजेस्ट करा मला. मला ब्लूटूथवाला माईक नको आहे, मला साधा वायर्डवाला माईक पाहिजे, कारण की मोटो ब्लॉगिंगवाला वायर्डवाला माईकच चांगला पडतो. कारण की तो ब्लूटूथचा घेतला की तो माईकचं बटन ऑन करा, परत ते कनेक्ट होईपर्यंत तेवढा टाईम जातो. त्याच्यामुळे वायर्ड माईक बेस्ट ऑप्शन आहे. जर का तुम्हाला माहिती असेल वायर्ड माईक चांगला कोणता आहे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगून जा, अशी मी आशा करतो तुमच्याकडून. आणि सांगाच, आशा करायचा काही विषय नाही, तुम्ही सांगाच. आणि आता आपण बाईकचा रिझर्व आहे, बाईकमध्ये पेट्रोल भरू चला. आणि गाडी टोटल चालली 18.8 किलोमीटर, म्हणजे जवळपास सांगतो तुम्हाला 18 दोन 36, 36, 37 ते 38 किलोमीटर गाडी 100% चालणार 1 लिटर पेट्रोलमध्ये. आणि जो हिचा स्पीडोमीटर आहे, मायलेज एकदम करेक्ट आहे, काही एक प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यात. फक्त प्रॉब्लेम आपल्या गाडीमध्ये एकच आहे की तो इंजिन रॉकरचा आणि इंजिन ऑइल कमी होण्याचा, तेवढाच प्रॉब्लेम आहे. बाकी गाडी एकदम ललन टॉप चालते. सो चला पेट्रोल भरू आपण. आणि तुम्हाला आता पेट्रोल केवढं आहे ना, किती आहे ना ते दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे जवळपास 2.25 लिटर आहे, हे 2.25 लिटर आहे. आता हे काय असेल ते, परत ही एक आहे बॉटल आणि हे जरासं आहे. मित्रांनो पेट्रोल बाहेर आणलं आहे सगळं. सो आपण आता हे भरूया. चला त्याच्यात आपण माउंट इथे करूया कॅमेरा आणि मग भरायला सुरुवात करू. सो बाकी काय नाही मित्रांनो, फक्त पडायची झंझट मारी नको आपल्याला कॅमेरा अजिबात, पडला की संपला, शिव्या चेप भेटेल घरातून. सो फुनेल टाकूया ह्याच्यात आणि पहिला आपण हे पेट्रोल फ्युअल अप करू त्याच्यात.
मित्रांनो, आता फक्त बाईकचा काटा बघा, तरारारारा फुल एकदम. आणि मित्रांनो, आता माईकचं मी तुम्हाला सांगतो, कारण की मी भरपूर रिसर्च केली याच्या आधी पण. सो DJI Osmo Action 4ला माझ्या पद्धत मला म्हणजे यूट्यूबकडून समजलं, जे सांगत होते यूट्यूबवर त्यांच्याकडून की बोयाचा BYK4 हा जो ॲडॅप्टर आहे, माईक ॲडॅप्टर, तो चांगला सूट होतो त्याच्या नेचरला DJIच्या. सो त्याची किंमत बघूया आपण काय किंवा आपल्याला कुठे ऑनलाईन मार्केटला कुठेला भेटतोय तो. नाहीतर मग आपण सरळ भारी सॅमसंगचे जे इयरफोन्स येतात ना, AKG म्हणून काहीतरी इयरफोन्स येतात, त्याच्यातून पण शूटिंग चांगला, व्हॉईस रेकॉर्ड चांगला होतो असं बोलतात, ते पण ट्राय करू किंवा BYK4 तो घेऊन बघू. तर आपण पण करूयात ह्या ब्लॉगचा इथे. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघायला विसरू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, तर तुम्हाला बघायला भेटेल. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. Bye bye.